मित्रांनो, चिनाब रेल्वे ब्रिज हा भारतीय अभियांत्रिकीचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. हा पूल सहा जून दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे वाहतुकीसाठी खुला केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी या पुलाचे उद्घाटन केले होते. हा चिनाब नदीवरील रेल्वे पूल, ज्याला चिनाब रेल्वे ब्रिज म्हणूनही ओळखला जातो. हा पूल जम्मू आणि काश्मीरमधील रियासी जिल्ह्यातील बक्कल आणि कावरी या स्थानादरम्यान बांधला गेलेला एक अभियांत्रिक चमत्कार आहे. हा जगातील सर्वात उंच पूल ठरतो. दोनशे सहासष्ट किमी तास वाऱ्याचा प्रतिकारही करू शकतो. तसेच भारताच्या झोन व्ही मधील उत्तम तीव्रतेच्या भूकंपाचाही प्रतिकार करू शकतो. या रेल्वे पुलाचे आयुष्यकाल एकशे वीस वर्षे आहे. चिनाब रेल्वे ब्रिज हा उधमपूर बारामुला रेल्वे प्रकल्पाचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामुळे काश्मीर खोऱ्याला भारताच्या इतर भागांशी सर्व हवामानात जोडला जातो. हा पूल जम्मू आणि काश्मीरमधील आर्थिक आणि सामाजिक एकात्मतेसाठी महत्त्वपूर्ण ठरतो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.